नमस्कार, मी सौरभ कोरटकर, जय महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. आता आपण बातमी पाहणार आहोत रामदास कदम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या आरोपांची. बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते की नाही, उद्धव ठाकरेंनी मुलाच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं, रामदास कदम यांचं उद्धव ठाकरेंना आव्हान. दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवणं उद्धव ठाकरेंचा स्वभाव, मला लोकांसमोर घोषणा करायला लावली, रामदास कदमांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. उद्धव ठाकरेंची आणि माझी नार्को टेस्ट करा, सत्य सर सर्वांसमोर येईल असं रामदास कदमांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंनी वाघाचा मुखवटा घातलाय, रामदास कदम यांचा हल्लाबोल.
हाताचे ठसे घेतलेत की नाही उद्धवजी? तुमचा मुलगा आहे ना तो बछडू, त्याच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेऊन सांगा की बाळासाहेबांचे हाताचे ठसे तुम्ही घेतलेत की नाही, आणि घेतले असाल तर त्याचं काय केलं का ते महाराष्ट्राला कळू देत. मी नाही बोलणार, ते हळूहळू येईल ते. हे वास्तव आहे सगळं. हे कसली कुत्री भुंकताय ती, यांना विचारतो कोण? हे अंगावर सोडली नाही. आणि त्यांना घाबरण्यापैकी मी नाही, रामदास कदम नाहीये बांधवांनो. आधी दोन वेळेला मला सांगितलं की साहेबांच्या भोवती डॉक्टरचे उपचार चालू आहेत असं सांगा. तशा पद्धतीने मी संध्याकाळपासून दोनदा स्टेटमेंट दिली. आणि नंतर आठ वाजता तेव्हा आज ठाकूर नाहीये, खासदार ठाकूर आज नाहीत आमच्या, ते माझ्यासोबत होते. मग आठ वाजता मला सांगितलं त्या वेळेला संध्याकाळी, नेमकं टाईम माहिती तर माहिती नाही की साहेब गेले म्हणून तुम्ही सांगा लोकांसमोर. गेलो गेलो. मी आता जबाबदारीने बोलतोय, खूप जबाबदारीने बोलतोय. होऊन जाऊ दे एकदा उद्धवजींची आणि माझी नार्को होऊन जाऊ दे, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे. भाषणाच्या ओघाओघामध्ये मी ते काल बोलून गेलो. तर उद्धव ठाकरे ज्या पद्धतीनं स्टेटमेंट देत आहेत तसा तो उद्धव ठाकरे नाही आहे हे महाराष्ट्र जनतेला कळू देत. वाघाचा जो कासवाचा मुखवटा त्यांनी घातलाय ना, तो वाघ नाही आहे, हे लांडगा आहे. हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत.
याबद्दल बोलण्यासाठी ठाकरे गटाच्या नेत्या सुषमाताई अंधारे आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, तुम्ही ऐकलं रामदास कदम यांनी काय म्हटलं? ते म्हणतायत मी बोलतो ते जर खोटं असेल तर आपल्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवून उद्धव ठाकरेंनी हे सांगावं असं रामदास कदम यांनी आव्हान दिलंय.
<laughs> कदमांचा खरंच मला बिचाऱ्यांची खूप कीव येते. खूप खूप केविलवाणी अवस्था झाली आहे कदमांची. अडचण अशी आहे की कोकणामध्ये सध्या उदय सामंतांनी सगळं कॅप्चर केलेलं आहे आणि कदमांचं काही रिलेव्हन्स शिल्लक राहिलेला नाही. अशा काळात मी एकनाथ शिंदेंना कसा उपयुक्त आहे हे पटवून देणं त्यांची गरज आहे आणि ते पटवून देण्यासाठी, कारण सगळे भाटच जमलेले आहेत तिथे, हे पटवून देण्यासाठी मग आपण काहीतरी बोललं पाहिजे, काहीतरी असं की जे माध्यम केंद्रीय होईल आणि त्यासाठी ते बिचारे बोलत राहतात. आता त्यांच्या राजकीय जिवंत असण्याची ती गरज असेल तर त्यांना बोलावं लागेल ना, त्याला आपण काय करू शकतो बरं?
हम्म पण इतका गंभीर आरोप केलाय तर याला उद्धव ठाकरे उत्तर का देत नाही असा सुद्धा एक प्रश्न विचारला जातोय सुषमाताई.
नाही नाही, उत्तर कुणाला दिलं जातं? जे खरंच वैचारिक बोलतात, संवेदनशील बोलतात, ज्यांच्या बोलण्याला काही डेप्थ असते, आपण त्याला उत्तर द्यावीत.
हम्म
आता जेव्हा की कळतंय की त्या बिचाऱ्याची मजबुरी काय आहे, त्याची अडचण काय आहे आणि तो का तितका अगतिक झालेला आहे, हे जर आपल्याला कळत असेल तर समजून उमजून आपण पुन्हा त्या काय म्हणतात त्या केविलवाण्या माणसावर, म्हणजे आधीच मेलाय त्याच्यावर पुन्हा काठ्या घालण्यामध्ये काय हाशील आहे बरं. बरं, आणि <laughs> काय म्हणजे मला हे सगळं हास्यास्पद आहे. आता एक मिनिटासाठी बाबा जय महाराष्ट्र चॅनलची काय म्हणतात इच्छापूर्ती करण्यासाठी व्यक्त व्हायचं असं आपण ठरवलं आणि रामदास कदमच्या पण इच्छापूर्तीसाठी की रामदास कदमला थोडी हाईट द्यायची म्हणून बोलायचं ठरवलं.
हम्म
मग रामदास कदम काय बारा वर्ष गोट्या खेळत होते का बरं?
हम्म
मग बारा वर्ष त्या उद्धव ठाकरेंच्या सोबत, कारण बाराला गेले ना बाळासाहेब, मग बाराच्या नंतर पुढची बारा वर्ष रामदास कदमनी का काढले?
हम्म हम्म हम्म
रामदास कदम जर इतके निष्ठावंत होते, इतका जीव होता, इतकं प्रेम होतं, इतके सत्याचे पुजारी होते, तुमच्या भाषेत सांगायचं तर ते काय हरिश्चंद्राची अवलाद होते, मग ते का बरं गप्प बसले इतके दिवस? आता कसं काय अचानक उपरती झाली? त्यामुळे हे सगळ्या गोष्टींची म्हणजे कुठल्या काळात काय बोलताय त्याची जर गोळाबेरीज केली तर लक्षात येतं की रामदास कदमांची अवस्था प्रचंड केविलवाणी झालेली आहे. आणि उदय सामंतांची अवस्था अशी आहे की उदय सामंत आता कदम तर सोडावं, कदमांना कधीच बायपास केले, उदय सामंत आता एकनाथ शिंदेंना बायपास करून कधीही उपमुख्यमंत्री पदावर बसू शकतात, इतकी महत्वाकांक्षा त्यांची वाढलेली आहे.
हम्म हम्म
अशा काळात कोकणातले हे सगळे सैरभैर झालेले जे लोक आहेत, जे शिंदेच्या अवतीभोवती आहेत, त्यांना काहीतरी करून आपला रिलेव्हन्स टिकवणं गरजेचं आहे.
हम्म पण सुषमाताई मला एक सांगा, बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केलेले एक ज्येष्ठ शिवसैनिक राहिलेले आहेत, उद्धव ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून सुद्धा त्यांनी काम केलंय, त्यांच्या नेतृत्वात सुद्धा काम केलेलं आहे. तर शिवसेनेमधलाच एक ज्येष्ठ नेता जेव्हा अशा पद्धतीचा गंभीर आरोप करतो आणि त्या संदर्भात समोरून जर कुठलं स्पष्टीकरण किंवा उत्तर येत नसेल तर या आरोपाभोवती कुठेतरी गूढ संभ्रम तयार होण्याची भीती नाही वाटत का?
अजिबात वाटत नाही, अजिबात वाटत नाही.
हम्म
याचा अर्थ कुणी प्रतिक्रिया देत नाही, याचा अर्थ असा की आम्ही कदमांना त्या लायकीचे समजत नाही.
हम्म
याचा अर्थ असा की कदम क्रमांक एकचा लबाड आहे. याचा अर्थ असा की कदमांना आत्ता हे सगळं सुचतं तर मग बारा वर्ष कदमांनी काय केलं? बारा वर्ष गोट्या खेळल्या का? बारा वर्ष त्या ठाकरेंच्या सोबत ते का राहिले बरं? बारा वर्षात कदमांनी अनेक वेळा मंत्रिपद का भोगली?
कदमांच्या तोंडात दात नव्हते का?
हम्म
कदमांना कुणी मारहाण करणार होतं का? कदमांचा कुणी जीव घेणार होतं का? मग कदम घाबरट होते का? कदम भित्रे होते का? म्हणजे कदम खोट्याचे साथीदार होते का? म्हणजेच कदम तुमच्या भाषेत सांगायचं तर लबाड लांडगे होते का?
हम्म
अनेक प्रश्न निर्माण होतात.
ठीक
त्यामुळे कदमांचं बोलणं हे प्रतिक्रिया देण्याच्या लायकीच नाही, म्हणून त्यांच्यावर आम्ही रिॲक्ट होत नाही.
हम्म ठीक
कालची नेस्कोतली जी भाषणं होती ती ज्या पद्धतीने ठाकरे केंद्रे होती, याचा अर्थच असा आहे की या सगळ्या लोकांना महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरचं सगळ्यात मोठं आव्हान ठाकरे वाटतात.
हम्म
पण कालच्या दसरा मेळाव्यातल्या शिवतीर्थावरच्या भाषणात
हम्म ठीक आहे ठीक आहे सुषमाताई, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल.
त्या बार्किंग ब्रिगेडचा उल्लेख केला नाही.
ठीक आहे ठीक आहे पूर्ण करा सुषमाताई, तुमचा आवाज ब्रेक झाला होता, बोला बोला.
हा बार्किंग ब्रिगेड जे आहे त्या बार्किंग ब्रिगेडचा उल्लेखही ठाकरेंनी केला नाही. याचा अर्थ ठाकरे शिंदेंना आणि त्या बार्किंग ब्रिगेडला आम्ही खिजगिनतीतही धरत नाही. अनुल्लेख करून त्यांचा उल्लेख न करता शिंदेंची लायकी काय आहे शिवसैनिकांच्या, महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांच्या नजरेत ती आम्ही दाखवून दिलेली आहे. मला वाटतं की ignorance is the best humiliation policy.
ठीक आहे ठीक आहे धन्यवाद सुषमाताई आपल्या या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल, आपण भूमिका मांडली त्या आरोपांबद्दल त्यासाठी.
आमच्यासाठी कदमांची लायकी.